आता फक्त 3 कुस्त्या राहिल्या, 3 कुस्त्या आता राहिलेल्या आहे. कुस्ती मैदान आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. ए शेंगदाण्या, तुझी लावली का गांधी कुस्ती? लय आवाज करते सारखं. खेमी पकडण्याचा प्रयत्न होता खवासपूरकराचा. खशाबानं तो हल्ला धुडकावून लावलेला आहे. चौरंगी बांधलेल्या एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घेत आहे. पटाला लागण्याचा प्रयत्न होता. खशाबाने खेमीची पकड घेतलेली आहे. पलीकडं पारस कुंटेनं पकड मजबूत केलेली आहे. मोळी बांधण्याचा त्याचा मनसुबा. पुणे पोलीस शेख साहेब त्या कुस्तीला सरपंच म्हणणार. अलीकडं समाधान कोळीच्या कुस्तीला रामभाऊ पंच म्हणणार. आणि आखाड्याचे नियंत्रण कोकरे सर फार सुंदरतेने करतात. सचिन माने आलेला आहे, त्याचा प्रतिस्पर्धक आलाय का?
ज्ञानबा निकम गुंडेवाडी यांचा या ठिकाणी यात्रा कमिटीवर सत्कार होतो.
निकाल आणि चरितांग आणि फोन चालतो आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भारत भोसलेचा हुकमी का यश तावरे खवसपूर चांगल्यावरती चांगला विजय संपन्न.
धनाजी पाटील गोपू धनाजी या ठिकाणी.